नर्मदे हर. नर्म दुपारची भोजन प्रसादी घेऊन आम्ही निघालो मुलगीवरून. हं, आता चाललो आम्ही बिजरी गव्हाण. या बा येत आहेत मध्ये बघा, हे असे रस्ते आहे आता. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. श्रीपाद श्री वल्लभ नरहरी दत्तात्रेय बरा वासुदेव आनंद सरस्वत कृपा करा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबर. नर्मदे हर, नर्मदे हर. ही नदी ओलांडायची आता आपल्याला. नर्मदे हर. नदी नर्मदे हर, नर्मदे हर. हो पण नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. आता हे दगडा चढायचे. नर्मदे हर. हे असं उबडखाबड रस्ते असतात. नर्मदे हर, नर्मदे हर. हे बघा आश्रम डोंगरात, हा, आजूबाजूला सगळे डोंगर. नर्मदे हर. हे बघा नर्मदे हर, नर्मदे हर. बिजरी गव्हाणच्या पुढे आम्ही साधारणतः तीन किलोमीटर आलेलो आहे. नर्मदे हर. हे देखो. सातपुडा. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.